भाऊ, काय सांगाल, देशाचे पंतप्रधान असलेले जे राहिलेले मनमोहन सिंग त्यांचं काल दुःखद निधन झालेलं आहे. काँग्रेससाठी एक मोठा जो नेता होता, एक विजन होतं, ते हरवले.
खरं तर काँग्रेस पक्षाचा मार्गदर्शकच आज हरवलेला आहे. संकटाच्या काळामध्ये हा देश उभा करण्यामध्ये सिंहाचा वाटा पंतप्रधान, माजी पंतप्रधान मनमोहन सिंह साहेबांचा होता. 1991मध्ये ज्यावेळेस प्रचंड रिसेशन आलं, आर्थिक संकट आलं, त्यावेळेस त्यावेळचे अर्थराज्यमंत्री म्हणून त्यांनी जे कार्य केलं आणि देश त्या संकटातून बाहेर काढण्याचं काम केलं. ऑक्सफोर्ड आणि कॅम्ब्रिजसारख्या जगातील उत्तम अशा सर्वोच्च अशा विद्यापीठामध्ये शिक्षण घेऊन सुद्धा अत्यंत संयम, प्रामाणिकपणा, मृदुभाषी, त्यांच्यावर आरोप झाला फार बोलतच नाही, बोलण्यापेक्षा कामावर विश्वास ठेवणारे पंतप्रधान म्हणून त्यांची ओळख या देशाला होती आणि भारताला होती. त्यांनी मनरेगासारख्या योजना, right to food, right to education अशा विविध योजना या देशाला दिल्या. या देशामध्ये आज ज्या काही 1.5-2 लाख रुपयाच्या नोकऱ्या उपलब्ध आहेत त्या केवळ मनमोहन सिंग साहेबांच्यामुळे आहेत. IT सेक्टरमध्ये प्रचंड काम आणि इन्फ्रास्ट्रक्चर त्यावेळेस त्यांनी उभं केलं. ITची देणंच खरं म्हणजे इन्फॉर्मेशन आणि टेक्नॉलॉजीमध्ये जो भारत उभा झाला त्याची सुरुवात माननीय मनमोहन सिंग साहेबांनी केली. एक मला वाटतं की जगविख्यात अर्थशास्त्री, भारताचा आर्थिक स्थिरता देणारा आधारस्तंभ आणि या देशाला आर्थिक सुबत्तेमध्ये भरभरून हा देश उभा करणारा एक पंतप्रधान म्हणून ज्यांनी जे काम केलं ते प्रचंड मोठं होतं. अशा नेत्याला आम्ही सर्वजण आज खऱ्या अर्थानं मनमोहन सिंग साहेबांच्या जाण्याने एक मोठी पोकळी देशामध्ये आणि काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा निर्माण झाली आहे. असा नेता पुन्हा होणे नाही. खरं तर त्यांच्यावर कोल स्कॅम, सेक्टम अशा प्रकारचे घोटाळ्यातून प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु त्यात ते प्रामाणिक होते, अजिबात डगमगले नाही. कुठल्याही आरोपावर ते कधी रिॲक्ट झाले नाही, कधी संयम ढळू दिला नाही. अनेक आरोपांना त्यांनी त्यांच्या कार्यातून, कामातून, निर्णयातून उत्तर दिलं आणि एक स्वच्छ प्रतिमेचा, प्रामाणिक, मृदुभाषी, संयमी, सुसंस्कृत असा राजकारणी, असे महान व्यक्ती या देशातून हरपले आहेत, याचं अतीव दुःख आहे.
शेतकऱ्यांसाठी मोठी म्हणजे कर्जमाफी त्यावेळेच्या काँग्रेसच्या सरकारने केली होती, ती त्यांनी स्वतः विदर्भात येऊन परिस्थिती पाहिली वर्धा जिल्ह्यातील, त्यानंतर त्यांनी कर्जमाफी केली.
ते वर्धा जिल्ह्यात आले त्यावेळेस शेतकऱ्यांची अवस्था त्यांनी जवळून पाहिली. केवळ पाहून खोटी आश्वासनं दिली नाही, तर त्यांनी त्यावेळेस देशातील शेतकऱ्यांचं सरसकट 72,000 कोटीचं कर्ज त्यांनी माफ केलं. एक विदर्भासाठी तर एक फार मोठं काम त्यांनी केलं. सिंचन अनेक महाराष्ट्रातील प्रकल्पांना राष्ट्रीय प्रकल्प घोषित करत असताना जो बंद पडलेला होता, बंद अवस्थेत होता गोसीखुर्द प्रकल्प, ज्यांची नीव राजीव गांधींनी 1984 मध्ये ठेवली होती, त्या बंद पडलेल्या प्रकल्पाला, निधी अपुरा मिळत असलेल्या प्रकल्पाला आम्ही भेटल्यानंतर मी त्यावेळेस राज्यमंत्री होतो आणि त्यांना विनंती केली की हा प्रकल्प राजीव गांधींनी उभा केलेला प्रकल्प आहे, या प्रकल्पाला निधी उपलब्ध करून द्या. आपल्याला सांगतो की त्यावेळेस त्यांनी 4990 कोटी या प्रकल्पाला दिले, गोसीखुर्द प्रकल्पाला दिले आणि राष्ट्रीय प्रकल्प म्हणून गोसीखुर्द प्रकल्पाला घोषित केलं. त्यामुळे हा प्रकल्प आज पूर्णत्वास गेला, याचं श्रेय मनमोहन सिंग साहेबांना जातं.
तुरीचे भाव जे आहेत ते 2000 रुपयांनी जे आहेत ते प्रति क्विंटलवर घसरले गेलेले आहे. सध्याला आता बाजारामध्ये येण्याची सुरुवात झाली आहे शेतकऱ्यांच्या मालाची. या पार्श्वभूमीवर कुठेतरी भाव घसरलेले आहे.
बघा, गव्हर्नमेंटची पॉलिसी जी आत्ता तयार झाली, तुम्ही या देशातील मोठमोठ्या उद्योगपतींना या शेतकऱ्यांच्या माल खरेदीचा अधिकार दिला. मोठमोठे गोडाऊन, मोठमोठे स्टोरेज व्यापाऱ्यांनी उभे केले. शेतमाल ज्यावेळेस निघतो, शेतकरी काढतो, त्यावेळेस ही सरकारच्या आशीर्वादानं उभी असलेली लाबी, व्यापारी लाबी शेतकऱ्याच्या मालाचे दाम दर पाडतात आणि स्वस्तामध्ये हा माल शेतकऱ्याचा विकत घेऊन गोडाऊनमध्ये साठवला जातो आणि त्यावर प्रचंड नफा हे व्यापारी कमवत आहे. यावर अजिबात सरकारचा नियंत्रण नाही. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला भविष्यात प्रचंड मोठ्या संकटाला सामोरं जावं लागेल. कुठलंही पीक हातात येऊ देत, तो तूर असू देत, हरभरा चणा असू दे, धान असू दे, सोयाबीन, कापूस. आता जी पॉलिसी केली गेली सेंट्रल गव्हर्नमेंटनी, त्यामध्ये अदानी सारख्या मोठमोठ्या कंपन्या यामध्ये उतरल्या आहेत. ते उत्पादन बाहेर आल्यानंतर शेतकऱ्याच्या शेतातून त्यांना साठवणुकीची मर्यादित क्षमता देण्याची गरज होती, पण त्याला कुठलीही मर्यादा ठेवली नाही, ती अमर्याद केली. उद्या या देशातील उद्योगपती कितीही माल ते साठवू शकतात आणि म्हणून आज शेतकऱ्याला या संकटाला सामोरं जावं लागत आहे. त्यांनी लावलेला खर्च सुद्धा निघू शकत नाही, अशी अवस्था शेतकऱ्याची करण्याचं पाप या देशातील केंद्र सरकारचं आहे.
भाऊ, राज्यामध्ये हल्ल्याच्या घटना ज्या आहेत त्या थांबताना दिसत नाही. उरणमधील बोगोटे ग्रामपंचायतचा सरपंच कुणाल पाटील याच्यावर हल्ला झाला, तर धाराशिव तुळजापूर तालुक्यात सुद्धा हल्ल्याच्या घटना ज्या आहेत त्या सुरूच आहे. एकंदर कसं बघताय आपण?
काय आहे, सरकार जर गुन्हेगाराच्या पाठीमागं उभं राहत असेल तर गुन्हेगारांची हिंमत वाढणार. मसाजोगमध्ये जी घटना घडली त्यामध्ये जी धागेदोरे मंत्र्यापर्यंत गेली, अजूनही तो त्या भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस म्हणतात तसा त्यांचा आका अजूनही बाहेर आहे आणि आकाला आका पुन्हा वरचा आहे, तो सुद्धा बिनधास्त आहे. बीड जिल्हा महाराष्ट्रातील बिहार आहे असं एका IAS अधिकाऱ्यांनी पुस्तक लिहिलेलं होतं. महाराष्ट्र का बीड बिहार है. त्या पुस्तकाचं काय असं टायटल होतं, मी पूर्ण तुम्हाला आठवत नाही, पण त्यांनी लिहिलेलं पुस्तक मी त्याची अल्पावधीत बदली झाली होती. आणि जे काही आता बघतो आपण महाराष्ट्रामध्ये, ते मसाजोग असू दे, परभणीमध्ये पोलीस ज्या पद्धतीनं अमानुषपणे वागले, त्याला पांघरून घालण्याचं काम या देशातील, या राज्यातील गृहमंत्री करत असतील, या राज्यामध्ये पोलीस करत असतील, सत्ताधारी मंत्री गुन्हेगारांना संरक्षण देत असतील, तर मात्र या घटना वाढतील. त्याची जे काही पुनरावृत्ती होताना आम्हाला दिसते ते याचं एक उदाहरण आहे.
भाऊ, पुढील वर्षी होणाऱ्या महानगरपालिकेच्या BMCच्या निवडणुका ज्या आहेत त्यामध्ये ठाकरे गट आता एकल्याच्या वरची स्वबळाची भूमिका घेताना दिसते, तर दुसरीकडे भाजप सुद्धा त्या ठिकाणी स्वबळाची भूमिका घेताना.
स्वबळावर काँग्रेसकडे एक असा प्रस्ताव गेलेला आहे की नागपुरातल्या सगळ्या ज्या निवडणुका त्या स्वबळावर व्हाव्या.
नाही बघा, मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला मित्र पक्षाची आता सोयीपुरती गरज आहे. त्यांना जे काही संख्याबळ मिळालं त्यामुळे त्यांना मित्र पक्षाची गरज नाही. महाविकास आघाडीच्या संदर्भात आम्ही सत्तेत नाही आणि इंडिया आघाडी म्हणून उद्धवजी ठाकरे साहेब सेंट्रल दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये होते, महाविकास आघाडी म्हणून विधानसभेमध्ये होते. मला वाटतं की आजची स्थिती पाहून जर त्यांना स्वतंत्र लढायचं असेल तर तो त्या पक्षाचा निर्णय आहे. पण मुंबई महानगरपालिकेमध्ये युती व्हावी, आघाडी व्हावी असं आम्हाला वाटतं. जर त्यांना स्वतंत्र लढायचं असेल तर आम्ही सुद्धा ती तयारी करू आणि आम्ही सुद्धा स्वतंत्र लढण्यासाठी आमचं पाऊल सुद्धा पुढं पडेल. शेवट आघाडी करायची असेल तर एकत्र बसून चर्चा करून निर्णय होतो, परंतु त्यांची भूमिका आम्ही वृत्तपत्रामधून वाचतो आहोत, ऐकतो आहोत, त्यांच्या भूमिकेकडे आमचं लक्ष आहे. अनेक ठिकाणी आम्हालाही स्वतंत्र विचार त्यावेळेस करावा लागेल आणि जो तो पक्ष निवडणुकीसाठी आघाडी होईलच हा विचार करून लढणार नाही. मला तरी आत्ता वाटतं की उद्धव साहेब हा निर्णय घेताना स्वतंत्र लढण्याचा पुनर्विचार करतील आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही मुंबई कॉर्पोरेशनमध्ये निवडणुकीला सामोरं जाऊ.
ही फक्त मुंबईपुरतीच असणार आहे की इतरही ठिकाणी ज्या महानगरपालिका नागपूर?
असं आहे की प्रत्येक ठिकाणीच आघाडी होईल असं मानण्याचं काही कारण नाही. त्या त्या ठिकाणी असलेली परिस्थिती पाहून, कार्यकर्त्यांचं मत लक्षात घेऊन, पदाधिकारी नेत्यांचं स्थानिक मत लक्षात घेऊन तो तो निर्णय व्हावा असं सर्व आमच्या काँग्रेसच्या नेत्यांचं मत आहे.
विधिमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांनी जे काही भाषण दिलं त्याचं एडिट कट करून जे ते समाज माध्यमावर जे काही व्हायरल केलं, त्या 12 अकाउंटवरती आहे ते सायबर पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. त्यामध्ये नागपूर काँग्रेस सेवा दल नावाचं एक अकाउंट देखील समावेश आहे.
नाही, त्यांनी ते फॉरवर्ड केलं, त्यांनी काही केलेली क्रिएट केलेली पोस्ट नाही, पण अशा पोस्ट कोणी एडिट करून करू नये. पण ते पेरण्याचं पाप कोणी केलं असेल तर ते भाजपनी केलं. आज तुम्हाला या खोट्या आणि एडिट केलेल्या गोष्टींचा जर त्रास होत असेल तर तो त्रास तुम्ही काँग्रेसला किती दिला आणि कशा पद्धतीनं काँग्रेसला बदनाम केलं. पेरणी करणारे कोण तर भाजपच होती. त्यावेळेस जर केलं नसतं तर आज ही परिस्थिती आली नसती.
भाऊ, मनमोहन सिंह हिंदी.
देश के एक महान अर्थशास्त्री, एक संयमी नेता, सुसंस्कृत नेता, कैम्ब्रिज और ऑक्सफोर्ड जैसे जगविख्यात विद्या यूनिवर्सिटी में शिक्षा लेने के बाद भी कभी किसी चीज का गर्व न रखते हुए इस देश को फाइनेंशियल क्राइसिस से निकालकर जो एक आर्थिक ताकत खड़ी कर दी, वो काम माननीय मनमोहन सिंह साहब ने किया था। आज वो नहीं रहे। पूरा देश उनके निधन पर शोक व्यक्त करता हुआ आपको दिखता है। एक ऐसे नेता को हमने गंवाया जिन्होंने इस देश के गरीब से गरीब लोगों तक विकास पहुंचने के लिए काम किया। मनरेगा भी है तो उनकी सरकार की देन है। Right to food, right to education, ऐसे हजारों निर्णय उन्होंने लिया। किसानों की कर्ज माफी का ऐतिहासिक निर्णय भी उनके ही कार्यकाल में सबने देखा। 72,000 करोड़ की कर्ज माफी वो पंतप्रधान रहते हुए किसानों को मिली थी। जब वो वर्धा से आए, वर्धा जाकर विजिट करके आए, किसानों को मिले और किसानों की स्थिति देखने के बाद उन्होंने ये निर्णय लिया। उनको बहुत सारे लोगों ने, राजनेताओं ने, राजनीतिक पार्टियों ने उनके ऊपर बहुत सारे आरोप लगाए, पर कभी उन्होंने कोलगेट का आरोप लगाया, कभी सेक्ट्रम का आरोप लगाया, उनके बारे में उनकी प्रतिमा मलिन करने की कोशिश की, पर इन सब में से वो कभी विचलित नहीं हुए। एक ईमानदार छवि होने वाला और उच्च विद्या विभूषित होने के बाद भी कोई कितना भी आरोप करे, बिल्कुल विचलित न होने वाला ऐसा नेता जो तो भारत को रिसेशन में अमेरिका जैसे देश को इससे तकलीफ हुई थी, उनकी इकोनॉमी गिर गई थी। 60 रुपए पर जब डॉलर गया था तब अपोजिशन पार्टी ने बहुत सारे सवाल खड़े किए थे। हालांकि आज 85 के पार डॉलर हुआ है, तब भी उन्होंने उस बात को लेकर कभी रिएक्ट नहीं हुए। आरोप का उत्तर भी देते समय कभी किसी को दुख न हो, उनके शब्दों में हमेशा दूसरों प्रति सम्मान और आदर रहा. ऐसे नेता को हमने गवाया कि जो हिंदुस्तान के लिए एक बहुत बड़ी, मैं कहता हूं कि ऐसे नेता दोबारा होने वाला नहीं. एक सुसंस्कृत नेता ये इस पीढ़ी का हमने गवाया है. ये बड़ा नुकसान उनके जाने से हिंदुस्तान का हुआ. धन्यवाद.
एक मिनिट.
काय रे?